आई माऊलीचा, माझी एकवीरा आईचा. ए I.
हो, त्यांना पण करायचे.
हॅलो गाय, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत तुमचा Ritesh Karde YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो एकविरेला. पहिली माल आहे, बघू शकता माझ्यावर कोण आहे, समीर माली, दर्शा भाई आणि एक मित्र आहे आपला नवीन दोस्ता, काकाचा होरे आहे का?
काकाचा पोरे आमच्या काकाचा.
ठीक आहे, चला. हे बघ, रिक्षा गेली आम्ही इकडून आलतो ट्रेनला. तिकीट नव्हते काढलंय भाईचा तोंड कसं उदास झालं.
विशेष समोर ना मी इकडे कसा मेलेला उंदीर कसा असतो तसा.
आमच्या आम्हाला माहिती आम्ही ट्रेन कशी पकडले, तिकीट कशा काढल्यात. हा चला गायच, भेटू डायरेक्ट पायथ्या मंदिर वरती. असंच कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे पायथ्या मंदिरच्या इकडे. हे बघा दर्शक काय बोलतो, जय इकडे पोहोचला काय बघू आता काय होतंय. आम्हाला इथं उघड्या करायचे, कपडे बदलायचे, त्याचं
माझं नाही ह्याच.
याचं बदलायचं
मी कुर्ता घालायला आणलेला, कुर्ताच नाही घेतला, ते झालं आता.
नाही. तुझं एक टायमाला नीट बदलला असं गोलका बिलका करून याचं कसं काय बदलायचं?
त्याचं उलट बदलायला लागतील. गोलका घालायचा तो दिसणार नाही.
हम्म त्याच्यासाठी सारी लागेल.
गोलका बॅग बदला.
हम्म तर गाईज, आताच आम्ही पायऱ्या चालायची सुरुवात केली. समय काय आणले रे? काय रे पिशून काय साडी आहे?
साडी साडी नाही आला होती ना.
मग
पुढे जाऊन ओटी
ओटी घ्यायची अजून.
ओटी भेटली ना एक. काय करशील अरे, कुर्ताही नाही भेटला बस.
मग
सात दिवस ऍडमिट होतो.
तवा काय आता बारा झाले, आता निघलंय पहिले एकविरेला.
हो,
शेटचा कपडा बदललं कसं तरी ऍडजस्ट केला.
त्याला गोलका घातला.
हम्म त्याने ना ब्लॉग मध्ये दाखवू शकत.
हो ना, तरी नशीब दिसला नाही मावला रे.
हम्म
आता कॉपीराईट पडतो त्याला.
काय सांगतो ना, का थोडासा उघडं निघलं तरी पण कॉपीराइट पडतोय. आता डोक्याला ताप आहे, सगळा नीट बघून करायला लागतो.
कोण बोललो कॉपीराइट पण?
मग
हट, हा महोत्सव ब्लॉग बघ तू.
थोडासा रस्ता राहिला ना आमचा, एक गडी गार, दोन गडी गारच झालेत. एक बसला, याला समजू शकतो. समय पण आजारी होता. दुखरा आहे,
लिव्हर में सूज आहे.
लिव्हर मेसूज आहे. बघ कोण असलं तर सांगा, द्या याला एक त्यांची काढून.
असेल ती बरी पांबल ती खरी.
गडी बसला.
मी नाही दमलो.
नाही नाही. अरे मी गडी एकटाच पुढे झालो बाबा, बोला थांबा.
तरी तो एकच दमा मारा चालले.
हा येऊ ना, मी एकटाच पुढे झाले, बोलत पण नाही थांबा का काय.
तू चालले तर तुझा, आम्ही कशाला थांबू तुला?
हो हो
हो नाही गेलं मी त्याला मला
चला डार नंतर भेटू वरती गेलो. तर गाईज ओटी बीटी घेऊन आम्ही पोहोचलो आता. लाईन तर लय मोठी दिसते, एवढी मोठी लाईन वाटला नव्हता. या बघा लाईन जाम आहे, काय करायचं जाऊ जाऊ. हे बघा किती पण मोठी असली तरी लाईन, काय विषय नाही. असं वाटतंय जाम बरं वाटतंय ना. फोटोशूटला थांबलेला आम्ही.
त्याच्या आधी जाम पाटले.
अरे केसांची वाटरच लावून टाकली यांनी, काय गरज होती का? लाईनीला लागून कसं वाटतंय?
चांगला वाटतोय.
चांगलं वाटतंय. जाम अजून पुरं जायचे. यांनी दोनदा माग फिरवला,
मग अजून कुठं तिथं इथंच असतो, इथं काय तरी असतो आपण.
पण असतो ना जरा तरी असतो, नो प्रॉब्लेम. चला लागला लाईनीला आता.
वावर झूम घेते, लाज वाटते.
अरे लाजू नको रे, झिरो पॉईंट फाय काय टेन्शन नको घेऊ. दिसतो तू.
हम काले.
गर्दी बघ किती आहे. बा आमची तीन सोंगा अजून तिकडे जायचे, ओके गर्दी आहे. चाला ओ चालता चालताच रील टाकत. दर्शा व्हायला ओटी बकरवले.
आई माऊलीचा, माझी एकवीरा आईचा. ए आय ए आय आई माऊलीचा.
आलं का रे तू?
काही दर्शन घेऊन बाहेर निघलो ना आपला अजय शेठ. कसं वाटतंय?
एकदम मस्त.
कोण कोण आलाय? मित्र आला. अजय शेठ पण भेटला आपल्याला. तर मित्रांनो दर्शन घेऊन आम्ही निघलो आता खालती. एक नंबर दर्शन झाला. भावा तुला कसं वाटलं?
एक नंबर.
एकच नंबर ना. आता चाललो आम्ही, बघूया कंटिन्यू राहा. बघा कुठं कुठे जातो. जायचे तर ट्रेननी, काही गाडी नाही आणली आम्ही. दोन मासे मागे आहेत अजून, नंतर घेतो त्यांना.
One hour later.
एक तास झाला मित्रांनो ट्रेनची वाट बघतोय. तो बरा कशी बाहेरल्यात यो बघ. एक तास झाला वाट बघतोय, अजून ट्रेन नाही. काय बोलायचे? गाई गाई ना आलो आम्ही, थोडासा थांबलो असतो.
येईल येईल
काय जम्या?
येईल येईल, टेन्शन नको घेऊ.
अरे काय विषय यो गडी? अरे पोज बघ, स्माइल बघ.
नाही रे, कटाला उभं राहून ट्रेन कधी येईल ते आता.
वर ते बसायला जागा पण नाही ना देवरी. <laughs> काय जम्या? सम्याला कंटाळा सम्याला.
फोटो एडिट करतो.
कर कर कर. दर्शा भाई काय कंटाळा आला? काय नाही, काय बघा अजून काय होतं काय नाही, काय करते. आता चाललो घरी, काय विषय नाही.